मित्रांनो, कसे आहात तुम्ही? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि माझं आणि मनापासून स्वागत आहे बरं का. चला तर मग या लाईव्हला माझ्या. आणि आत्ता नाश्ता केलाय पोह्याचा बघा, आत्ताच खाऊन झाले ते आमचे पोहे, कारण की मुलीला भूक लागली म्हणे आणि स्वयंपाकाला वेळ आहे, त्यामुळे थांबवलं मी स्वयंपाकाचा. दोन तीन भांडे मी करून घेते म्हटलं, धुवून टाकते, नाही तर मग तसंच राहून जातात. एकदा का पसारा बनला ना की पसाराच राहून जातो. मग म्हटलं मी धुवून टाकते जरासं. कसं आहे, अशाने भांडे जास्त होत नाही. आणि माहिती आहे का, दोन तीन दिवसामध्ये मला माझी तब्येत ठीक नसल्यामुळे ना खूप सारे भांडे झाले होते. तर मला बाई सांगून भांडे घासून घ्यायला लागली, धुणं पण तसे धुवून घ्यायला लागली होती. तर आता मी भांडे घासून घेत आहे बघा. दोन चार भांडे आता नाश्त्याचे मी झाले, पोहे बनवले त्याचे. तर मग चला आता धुवूनच टाका, तो पण थोडंसं लाईव्ह पण यावं म्हटलं, बोलणंही होतं नाही का. Welcome. आता बहीण आहे की भाऊ आहे मला माहिती नाही लाईव्ह आलेले, पण तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. स्वयंपाकाला खूप वेळ लागतो मला, आता मी एवढ्या लवकर काही स्वयंपाक बनवत नाही, कारण मुलीची ट्युशन पण आहे आठ वाजता, तिला ट्युशनला पण नेऊन द्यावं लागतं. चला आता दोन प्लेट घासून काढल्या आणि मगाशी मी तूप केलं होतं तर ते हाय. चला तर मग thank you so much लाईव्हला लाईक केल्याबद्दल माझ्या. बघा आता घासून घेतले. हे दोन गंज आहे, याच्यामध्ये ना खरकटं पाणी आहे, तर मी हे खरकटं पाणी आता फेकू शकत नाही, कारण की आम्हाला एकदम नाल्याकडे बाहेर बाजूला नाला आहे ना, तिकडे जाऊन फेकावं लागतं. तसं मी याच्यामध्ये ना आपण जे दुधाची साय असते ती साय काढून मी त्याच्यामध्ये जमा केली होती आणि त्याच्यामध्ये मी तूप तयार केलं ते. तर आता ते गंज खूप खरकटे आहेत, गरम पाण्याने गरम पाणी टाकून ठेवलंय, तसं निघालेलं आहे ते. आणि बघा आता मी तेल काढून ठेवलं आहे त्यामध्ये, दिसते का? तेल काढून ठेवलंय. हे पोह्याचं भांड आहे. हां, आणि इथे मी उद्याच्या स्वयंपाकासाठी ना ही भाजी, ही बघा काय आहे सांगू शकता, बरबटी आहे, बरबटी, बारीक बरबटी. उद्याच्या भाजीची सोय करून ठेवते मी, टिफिनवर द्यावं लागतं मुलीला म्हणून. नमस्कार माझ्या बहिणीनो भावांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही आलेलेच आहात तर माझ्या लाईव्हला एक लाईक करून द्या सगळ्यांनी प्लीज, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल <laughs> सॉरी आल्याबद्दल तुम्हाला सर्वांचं ना मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि जेव्हा तुम्ही सर्व माझ्या लाईव्हला येता तेव्हा ना मला खूप आनंद होतो आणि मला असं वाटतं की माझी एक फॅमिली आलेली आहे इथे मला भेटायला, तेव्हा खूप आनंद होतो आणि खूप मन भरून येतं. कारण की सहसा लाईव्हमध्ये कोणी येत नाही आणि हाय हॅलोही करत नाही, बोलतही नाही, काहीच नाही. तेव्हा असं वाटतं की यार आपणच उगाचच यांना जीव लावतोय, आपणच त्यांना उगाच सपोर्ट करतोय, ह्यांनाच गरज नाही असं वाटतंय ना. कारण मी पण सर्वांना सपोर्ट करते, तसं तुम्ही पण मला कमीत कमी हाय टाकून बोलू शकता. हाय ताई, कशा आहात, काय आहेत, मी पण तुमच्या प्रश्नाला उत्तर देईल जर देण्यासारखी असेल तर, है की नाही. बघा मी बोलता बोलता गॅस ओटा पण स्वच्छ करून घेते. हा ना, गॅस ओटा आहे ना माझा बरोबर तयार नाही केलेला आहे त्यांनी, तो थोडा बाहेर आलेला आहे, दिसतो इथे, हा बाहेर आलेला आहे इथनं. हम्म. हाय, सॉरी मला ना एकदम बारीक नावं दिसत नाही, त्यामुळे ना मी मला दिसायला त्रास होतो. श्री हाय, कशा आहात तुम्ही? आता श्री तुम्ही हा गर्ल्स आहे की बॉय आहे की म्हणजे कसं काय मला तेवढं माहिती नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दादा दीदी काय म्हणून मला तेच कळत नाही आहे. तुम्ही मला हॅलो कुठून आहेस? श्री दादा मी महाराष्ट्रामधनं आहे, तुम्ही कुठून आहात? सबी हाय हाय तुम्हा सर्वांना, माझा ज्योतिताईचं तुम्हा सर्वांना हाय.
हां, बोलते ना श्रीदादा, मी बोलते. मी यवतमाळ, सॉरी, मी महाराष्ट्रामधून बोलते आहे. महाराष्ट्रामध्ये राहते मी. अं, कर्जतवरून. अच्छा अच्छा, तुम्ही कर्जतवरून आहात का? छान छान. धन्यवाद बरं का तुमचे दादा, तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये आले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मनापासून धन्यवाद. तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर माझे व्हिडिओला एक लाईक करत जा आणि एक कमेंट करत चला. म्हणजे काय होईल की तेवढंच मला माहिती पडेल की नाही आहे माझ्या लाईव्हमध्ये कोणीतरी, म्हणजे मी पण तुम्हाला लाईक कमेंट करेल तशी. म्हणजे तुमचे पण व्हिडिओला मी सपोर्ट करेल ना मग, तुमचे जर व्हिडिओ असतील तर, हो की नाही? माझा पण ताई बोला. अच्छा अच्छा, ओके ओके ताई ताई okay, thank you thank you so much तुम्ही सांगितल्याबद्दल. तर मी आतापर्यंत कन्फ्युजच होते की अं, काय म्हणू, दादा म्हणू की दीदी म्हणू. कसं नवीन चॅनल असतं आणि नवीन चॅनलला सहसा माहिती नसतं की कोण आहे काय आहे म्हणून, नाही का. ही बघा, ही माझी लॅब आहे, माझी घरीच लॅब आहे. मी कम्प्युटरचे क्लासेस घेते. हां बघा श्रीताई, मी लाईक केला आहे. ओ thank you so much. हां, आधी एक लाईक होता, एक लाईक होता, आता परत एक लाईक झालेला आहे. बघा इथे मी कॅमेरा पण बसवलेला आहे, दिसतोय श्रीदार श्रीताई, मी ते कॅमेरा पण बसवलेला आहे विद्यार्थ्यांसाठी. हो, बंद करते. खूप छान ताई, thank you thank you so much. बघा आता मी गेट लावून देते, बाहेर आलेली आहे. लागत नाही सहसा, खूप जोरात ढकलावं लागतं. बघा खूप जोरात ते ढकलावं लागतं ना, तेव्हा ते गेट लागतं बाहेरचं विद्यार्थ्यांसाठी. हम्म. ते बघा थोडी छोटीशी इथे पाण्याचा माठ आहे, पाण्याची व्यवस्था करून ठेवली आहे मुलांसाठी इथे. आणि इथे आहे बघा. पाऊस आहे का ताई? नाही ना, अं, दुपारून होता पाऊस आज, पण आज नाहीये पाऊस. आज जरासं कमी झालेला आहे पाऊस. आता मी हा लाईट बंद करून देते म्हटलं. पण पाऊस ना कमी जास्त कमी जास्त सुरू आहे, पावसाचं काही सांगता नाही येत आहे. ही पूर्ण संपूर्ण लॅब आहे माझी, घरीच लॅब आहे. घर आणि इन्स्टिट्यूट माझं दोन्ही एकत्र आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? हो सॉरी, इकडे तर खूपच पाऊस आहे. अरे सॉरी, फॅन चालूच राहिला, फॅन चालूच राहिला तर होता, माझं लक्षच नव्हतं राहिलं. सगळं बंद करत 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 जावं लागतं बाहेर. अं, मुलं सहसा बंद करत नाहीत ना, त्यामुळे. तुमच्याकडे आहे का दादा पाऊस? बटणं पण बघून घ्यावं लागतात, नाहीतर मुलं ना बटणं चालू ठेवून देतात. सगळं लॉक करून, सगळ्या बटणं करून, हे बटन बंद करून वगैरे सगळं ऑफ करून जावं लागतं.
त्याला बंद केले, आता मी हे पण बंद करून देते दरवाजा. हम्म. इकडे आहे बघा, पावसामुळे कपडे वाळत नाहीत आणि त्याच्यामुळे असे कपडे वाळू टाकावे लागतात बघा, असे कपडे वाळू टाकावे लागतात घरामध्ये. दिसतंय तुम्हाला? बघा मी दाखवते, बघा कसे कपडे वाळू टाकलेले आहेत आम्ही. बघा असं काम आहे आमच्याकडे, असे कपडे वाळवावे लागतात पावसामुळे. कंटिन्यू पाऊस चालू असतो त्याच्यामुळे ना कपडे वाळत नाही आणि अपार्टमेंटमध्ये असल्यामुळे तर खूपच त्रास जातो. हे बघा असे चादरा, असे ड्रेस, असा हा फॅन चालू राहतो आहे ना. पावसामुळे तो खूप कंटाळून गेलो. हे बघा टायपिंगचं बोर्ड आहे माझ्याकडे. अं, माझ्याकडे टायपिंग पण होती आधी, तर हे टायपिंगचं बोर्ड आहे आणि होती म्हणजे आहे, आताही आहे, असं नाही आहे. बघा ह्या टायपिंगच्या मशीन आहेत, दिसत आहेत. आता हे सध्या बंद झालेलं आहे सध्या स्थितीमध्ये, आता चालत नाही आहे. आता सरळ सरळ कम्प्युटरवर चाललेलं आहे ना, त्यामुळे. हॅलो मित्रांनो, हाय, कशा आहात तुम्ही? माझ्या यूट्यूबवर चॅनल पटापट पटापट लाईव्हला या. जर माझा लाईव्ह आवडत असेल तर आणि माझी व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज मला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. काय रे सावली, तिथे पण माझ्या हातामध्ये बरं वाटतं. ते ठेवून दे आणि वाचत राहा. मोबाईल ठेवून दे आणि वाचत राहा. ते काय असते की त्याच्यामुळे आणखीन जास्त त्रास होते. आपल्याला वाटते का का त्रास होतोय का? आपण जेवढा मोबाईल यूज करतो ना तेवढा तुला त्रास होत जाईल तिच्या. तू पुस्तक घेऊन वाचा आणि वाचता वाचता झोप आली तरी चालते, पण मोबाईलनं जर तुला बिमारी येत असेल ना काहीच कामाची नाही. मोबाईल ठेवून देतो. तुला मी माहिती आहे का दोन तीन दिवस झाले कंटिन्यू सांगत आहे तुला. हां, तुला त्रास होता मी मान्य करते, तुला त्रास होत आहे, प्रॉब्लेम येऊन राहिले. तू एक काम कर, सगळं बंद कर आणि अशी नाही का हे असा मोबाईल घेण्यापेक्षा ना असं पुस्तक घे. भले ते पुस्तक तोंडावर पडून झोप आली तरी चालते. हा एवढा वेळ तू वाया घालवशील ना, तुझंच नुकसान आहे, माझं काहीच नुकसान नाही आहे.
स्त्री का इस्तेमाल किया। हालांकि ऐसा केवल उसकी दिनचर्या मात्र है। हर सुबह छह बजे हन्ना को परिवार के लिए नाश्ता बनाने के लिए समय पर उठना चाहिए। अंडे के तले हुए चावल के पत्ते सेवा में केवल एक आहार का उसको स्थानीय नमक मिलाया जा सकता है।
हो ना ताई, मला किती ते खूप पाऊस आहे, जबरदस्त आहे, छान आहे ताई.
आज सर्विस कैंटीन मछली का एक टुकड़ा उसने के जब उसने नाश्ते का उठाया तो अंडा पहले से ही चला था।
सॉरी, माझं लक्ष नव्हतं, मी मुलीला बोलत होते, तिला रागवत होते आणि मला थोडं दिसत नाही त्याच्यामुळे असं बघावं लागतं.
बिना लेकर इसे खाना उसकी
अं, जबरदस्त आहे घर ताई.
सबके सामने
घर नाही ते इन्स्टिट्यूट आहे. <laughs> आणि खूप पाऊस आहे तिकडे. अच्छा अच्छा. मला अं, मुलं किती आहेत ताई? मला एक मुलगी दोन मुलं आहेत.
आणि हो ना ताई, खूप त्रास होतो पावसात. खूप खूप खरंच खूप त्रास होतो पावसामुळे ना. आणि आणखीन काय म्हणतायत? किती गोड बोलतेस ग ताई. अहो गोड बोलते मी, बापरे. अं, बरोबर बोलते ताई तू. हां, आहे की नाही. मोबाईल असा असा पाहण्यापेक्षा की असा आपल्या तोंडावर घेऊन घेण्यापेक्षा ते पुस्तक आपण आपल्या असं घेतलं आणि असं तोंडावर पडलं ना, आपण झोपी गेलो तरी चालेल, पण मोबाईलचाच नको. बघा अजूनही. आणि तिला बरं नाही आहे, त्याच्यामुळे म्हणते की मम्मी मी थोडा मोबाईल घेऊ का? मी म्हटलं मग मोबाईल घेण्यापेक्षा मग थोडंसं तू अभ्यास कर, आहे की नाही. आता बरं नाही म्हणून नुसतं मोबाईल घेतला नाही ना तब्येत तर खराब होणार नाही. आता काय तब्येत मग दवाखान्यात बंद करावं लागतील नाही का? मोबाईलने जर तब्येती चांगल्या होत असेल तर मग दवाखाने बंद. रिचार्ज मारत जायचा, मोबाईल बघत जायचा, नाही का? नाही थोडंसं चांगलं वाटते, असं होते तसं होते, म्हणजे आमचाही खर्च वाचेल. बरोबर आहे की नाही ताई? बघितलं श्रीताई, माझ्या लाईफला कोणीच नाही आहे तुमच्याशिवाय. बघितले पण मी कपडे वाळू टाकले घरामध्ये, पण मला टी व्ही सुद्धा अनुपर पडली आहे कपडे वाळू टाकायला, कारण घरामध्ये जागाच नाही आणि अपार्टमेंट असल्यामुळे तर खूपच. हे बघा आता इकडे दाखवायचं म्हटलं तर हे बघा आमची गॅलरी, बाहेरची छोटीशी गॅलरी आहे. मग काय करणार आहे?
वेदाचं कधी आहे?
आ
वेदाचं कधी आहे?
त्या ट्युशनला जातं का आता? बरं नाही म्हणता राहू दे ना मग आजच्या दिवस. अ डी हे डी पी पी मागून घे ना. किती सोडवायच्या, कोणत्या सोडवायच्या आहेत तर. पोचल्या कोणी गेली तुझी फ्रेंड कोणती गेली नसेल तर एक काम करतो, फोटो काढायला पाठवायला मी लिहून देतो वाटल्यास. ते मागितलं का सा त्यांना ते हिंदीचं मराठीचं हे स्कूलमधून राहिलेलं?
जाईल तेव्हा मागील ना.
बर. हो बरोबर आहे. मगाशी तरी खूप सारे आले होते आणि निघून गेले. अलका पण चुकला. अहो मी तर खूप छान आहे, तुम्ही कसे आहात? मी खूप छान आहे. ताई तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. अलका ताई तुम्ही माझे व्हिडिओ बघत चला ना. हाय हाय हॅलो एकदा टाका तुम्ही, म्हणजे कसं आहे कंटिन्यू आपण एकमेकांच्या संपर्कात राहू शकतो, म्हणजे माहिती होते. मी पण तुमचा व्हिडिओ असतील तर मी पण तुमच्या व्हिडिओला लाईक कमेंट करेल, सपोर्ट करेल.
चौंतीस काले नमक मिलाया जा सकता है। आज एनसीईआरटी का एक टुकड़ा उसमें गिर गया। जब उसने अंडे का छिलका उठाया तो अंडा बैठने से ही चला हुआ था। जैसे ही उसे मेज पर परोसा गया, यह उसके पिता को पता चला। पिता ने के सामने ज़मीन पर फेंक फिर उसने
अलकाताई, तुम्ही कुठून बोलताय? अलकाताई, माझ्या लाईव्हला एक लाईक करा प्लीज.
और भाई ने उसे धमकाने के तरीके पूछ लिए। सबके सामने उसकी स्कर्ट उठा। जैसे ही खाना डाइनिंग टेबल पर बैठती है, शरारत छोटा भाई उस पर
ताई, प्लीज एक एक लाईक करा ना, प्लीज प्लीज प्लीज.
माता पिता ने माँ बल्कि उसके घर पर सभी करते और थका हुआ देखे। अचानक उसके पीछे एक जानी पहचानी आकृति दिखाई दी। घर का तुरंत पता चल गया।
अलकाताई, तुम्ही कुठून बोलता आहात?
वह मुश्किल से मुस्कुराया और फिर
पोहे खाल्ले ना तर थोडंसं ॲसिडिटी वाढल्यासारखी झाली. ताई, मी महाराष्ट्रामध्ये राहते, वणी जवळपास. तुम्ही कुठे राहता ताई? अलकाताई, तुम्ही कुठे राहता? पोहे खाल्लेत ना तर पोह्याची डॉक्टर येते मला. तुम्ही कशा आहात अलकाताई? मी तर मजेत आहे. तुम्ही कशा आहात? Chat filter none all message. Welcome to chat remember. Hello मित्रांनो, प्लीज पटापट पटापट लाईव्हला या. आता कोण आलं? आता अजून कोणतरी आलं आहे. Welcome, तुमचं खूप स्वागत आहे माझ्या ह्याच्यामध्ये, माझ्या लाईव्हमध्ये. तर प्लीज पटापट पटापट या.
नमस्कार, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि माझ्या बहीण भावांना जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज त्यांनी माझी व्हिडिओ लाईक करावे आणि त्याच्यावर कमेंट कराव्या, जेणेकरून माझी तुमच्याशी ओळख होईल आणि मीही तुम्हाला सर्वांना सपोर्ट करेल. तुमची जर व्हिडिओ असतील तर मी त्या व्हिडिओला सपोर्ट करेल. आणि आल्याच आहात अलकाताई तुम्ही तर प्लीज एक लाईक कर करून जा माझ्या लाईव्हला. मला काय तेवढं क्लिअर असं व्यवस्थित बोलता येत नाही, असं जसे बाकीचे सबस्क्रायबर लाईव्हला येतात आणि बोलतात ना, तसं मला बिलकुल बोलता येत नाही. खूप छान बोलतात ते आणि मी खूप प्रयत्न करते त्यांच्यासारखं बोलायचं, पण ना मला बोलताच येत नाही तसं. काय करू मला काही कळत नाही. तर त्याच्यामुळे माझी साधी भोळी भाबडी जी भाषा आहे त्याच भाषेत मी बोलते आणि जसं मला बोलता येतं ना मी तसंच बोलते. मी आत्ता अजून एक मिनटं वाट पाहते, कारण की जास्त मोठा जर लाईव्ह झाला तर कोणी लाईव्ह पण बघत नाही. त्याच्यामुळे मग मी एक मिनटं वाट बघते आणि एका मिनिटामध्ये मग मी लाईव्ह लिव्ह करते. ठीक आहे. तर माझ्या भावांनो आणि बहिणींनो प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करा. चला तर मग आज माझा लाईव्ह एवढ्याच इथपर्यंतच होता. चला तर मग बाय बाय आणि उद्याला भेटूया. चला बाय.